साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना
भारतरत्न मिळालंच पाहिजे.
अरे कोण म्हणतं देत नाही,
अरे घेतल्याशिवाय राहत नाही.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन. समाजक्रांतीचे स्फुल्लिंग, शब्दातून जागृतीचा जागर करणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आज त्यांच्या छप्पन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त येरवड्यातील सांस्कृतिक नाट्यगृहात अभिवादन करण्यात आलं. तरुणांचा पुढाकार पाहून असं वाटतंय की अण्णाभाऊंचं विचारधन नव्या पिढीपर्यंत पोहोचतंय आणि नव्या क्रांतीचा वसा पुढे नेला जातोय. अण्णाभाऊंचा संघर्ष, त्यांची साहित्य संपदा आणि सामाजिक चळवळीतला त्यांचा ठसा आजही अनेकांच्या मनात चेतना निर्माण करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर समाजाच्या अंतरंगातील असहाय्यतेला आवाज देणारे युगपुरुष होते. आणि म्हणूनच आज त्यांचा स्मृतिदिन हा केवळ एक समारंभ नाही, तर नव्या सामाजिक परिवर्तनाची प्रेरणा आहे. पुणेकर माझाकडून या महान समाजसुधारकाला विनम्र अभिवादन.
आज ह्या ठिकाणी लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची आज पुण्यतिथी आहे. आमचं एकच म्हणणं आहे सरकारला की भारतरत्न हा भेटायलाच पाहिजे अण्णाभाऊ साठ्यांना, ही सगळ्यांची विनंती आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
नमस्कार. आज लोक साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं छप्पनवं स्मृतिदिन, त्यानिमित्त आपण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी जन्म झालेले. त्यांनी समाजातील खालच्या स्तरात जन्म घेऊन लोकांच्या वेदना, कामगारांचे हक्क हे त्यांनी मांडलेले आहेत. भारताबाहेर रशियामध्ये त्यांचं उदो उदो केले जाते, पण भारतामध्ये त्यांना सन्मान केला गेलेला नाही अजून देखील, की त्यांना भारतरत्न मिळावा ही विनंती.
कष्टकरी व कामगार वर्गासाठी आपल्या साहित्यातून शब्दाचे शस्त्र करणारे व सामाजिक व आर्थिक सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी आपल्या साहित्याच्या जोरावर संघर्ष करणारे आपले साहित्य साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा स्मृतिदिन. या स्मृतिदिनानिमित्त माझं एकच मागणं आहे की गेले कित्येक वर्ष झाले मातंग समाजच नव्हे तर पूर्ण कष्टकरी वर्ग बोला, कामगार वर्ग बोला, साहित्य क्षेत्रातून बोला, सगळ्यांची एकच मागणी आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. का काल विधिमंडळातसुद्धा आपल्या आमदार मान्य गोरखे साहेब यांनीसुद्धा ही मागणी केली, तसेच अनेक आमदारांनीसुद्धा मागणी केलेली. हा प्रस्तावसुद्धा संसदेत पाठवलेला आहे. माझं एकच म्हणणं आहे की कष्टकरी वर्ग, कामगार वर्ग व या सर्वांना न्याय देणारे आमचे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार मिळावा, हीच एक आमच्या सर्वांची एक मागणी.
तो अण्णाभाऊंनी त्यांच्या प्रत्येक साहित्यामध्ये आणि त्यांच्या चळवळीमध्ये मराठी भाषेला प्राधान्य दिलेलं आहे, हे आपण लोक विसरत आहोत. आम्ही तुम्हाला याची आठवण करून देतो की अण्णाभाऊ साठेंसारखा हिरा रत्न या देशात जन्माला आलेला आहे आणि दुर्दैव असं की त्यांना अजूनपर्यंत आपण भारतरत्न दिलेलं नाही. ही किती मोठी शोकांतिका आहे. आमचा समाज, अण्णाभाऊ साठेंवर प्रेम करणारे लोक, चळवळीमध्ये प्रेम करणारे सर्व पक्षीय लोक आज आपला पाठपुरावा करत आहेत की अण्णाभाऊ साठेंना तुम्ही भारतरत्न द्या. तर तुम्ही एक ऑगस्टच्या दिवशी भारतरत्न हा डिक्लेअर करून, हा जाहीर करून, त्याचा पाठपुरावा करून अण्णाभाऊंना भारतरत्न मिळवून द्यावं, अशी आमची मातंग समाजाच्या वतीने आपल्याला विनंती आहे.
अण्णाभाऊ साठे यांची छप्पन्नावी पुण्यतिथी साजरी करण्याकरता एकत्रित झालेले आहोत आणि त्यासाठी आपल्याला सरकारकडं आपण एकच मागणी करतो की बा अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न हा त्वरित देण्यात यावा, कारण ही मागणी आजची नाही आहे, ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून आपण करीत आलेलो आहोत. काँग्रेस सरकार असताना देखील केलेली मागणी आहे. नंतर बा भारतीय जनता पक्षाचं सरकार आले, त्यांच्याकडे मागणी केलेली, परंतु सरकार याकडे एक मातंग समाजाचा कर्तृत्ववान श्रमिक श्रम ब म कष्टकऱ्यांचा दाता विधाता याचं दखल घेत नाही, ह्याची ही मोठी शोकांतिका आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेला गुजरात हा मुंबईला जोडलेला असता, परंतु अमर शेख गावणकर आणि अण्णाभाऊ साठे यांनी कलापाता कलापथकाच्याद्वारे संपूर्ण महाराष्ट्र गाजवला आणि महाराष्ट्र हा गुजरातपासून जाण्यापासून वंचित ठेवला. आज आपण तेव्हा यापुढं जे राज्यकर्ते आहेत यांनी अण्णाभाऊ साठे आणि लहुजी वस्ताद साळवे यांची पूर्णतः दखल घ्यावी आणि दोन्ही महापुरुषांना भारतरत्न द्यावं असं मी अखिल मातंग समाजाच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार हा मिळाला पाहिजे, कारण सर्व समाजातील क्रिकेट म्हणा, गायक म्हणा, सर्वांना भारतरत्न मिळाला जातो. मग अण्णाभाऊ साठे एक दलित, मागास, मातंग समाजाचे कष्टकऱ्यांसाठी काम केलं. आज त्यांच्यामुळं मुंबई वाचली. मुंबई म्हणजे आज भारताची आर्थिक राजधानी आणि अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या साहित्यामध्ये, कवीमध्ये गायन करून ही मुंबई त्यांच्यामुळं वाचलेलं. त्याच्यामुळं हा कुठलाही मातंग समाजाचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राची मागणी आहे. मातंग समाजात विविध ठिकाणी आंदोलनं होतात, उपोषणं होतात की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळाला पाहिजे आणि आमच्या सकल मातंग समाजाची देखील मागणी की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न मिळालाच पाहिजे.
अण्णाभाऊंनी तळागाळातल्या लोकांना उपेक्षित, दीन गोरगरीब, दीनदुबळ्यांना न्याय मिळवून देण्याचं कार्य अण्णाभाऊंनी केलेलं आहे. त्यांच्या कथा कादंबऱ्या या सांग दर्शवून देतात की दीड दिवसाचा शाळा शिकलेला व्यक्ती हा क्रांती घडू शकतो. त्या क्रांतीमधनं अण्णाभाऊंनी मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी होत असताना त्यावेळेला अण्णाभाऊंचा जो लढा आहे तो पूर्ण महाराष्ट्रांनी गाजवण्यासारखं आहे. आणि बघायला गेलं अण्णाभाऊ साठे हे एक गरीब गावात जन्माला आले. त्यानंतर त्यांनी किती लोकांच किती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गोरगरीब लोकांना एक म्हणजे ऐकून घेतलं आणि त्यांनी तेच त्याच गोष्टी त्यांनी कथा कादंबऱ्यामध्ये लेखी केल्या. त्यामुळं अण्णाभाऊंना भारतरत्न हा दिला पाहिजे.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना.
अरे कोण म्हणतं देत नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.